ज्या काळामध्ये माणसं माणसाला शिवून घेत नाहीत असं आम्ही म्हणतो, ते आम्ही सगळेजण सांगतोय, पण तो काळ किती भयानक असेल विचार करा. आज आमच्याकडे लॅपटॉप आहे, आज आमच्याकडे कम्प्युटर आहे, आज मोबाईलमध्ये इंटरनेट आहे. एका क्लिकवर कळते की कोणत्या विद्यापीठामध्ये किती जागा आहेत, कितीला मेरिट क्लोज झालं, किती फी आहे, तिथे ऍडमिशन होईल का नाही आहे, हे एका क्लिकवर उस्मानाबादमध्ये बसून अमेरिकेतलं कळतंय, पुण्यातलं कळतंय, मुंबईतलं कळतंय. तरी सुद्धा आज जर शिकायला जायचं म्हणलं तर आज आईबापांना आणि अख्ख्या परिवाराला त्या पोराच्या ऍडमिशनसाठी काळजी घ्यावी लागते आणि त्याचं ऍडमिशन करण्यासाठी पुण्या मुंबईला पळावं लागतंय. तिथं जाऊन रूम बघा, त्याची खायची व्यवस्था करा, राहायची व्यवस्था करा, त्याचं ऍडमिशन होतंय का बघा. ऍडमिशन होत नसलं तर एखादा आमदार खासदारचं पत्र घ्या, ते पत्र देऊन वशिल्याने ऍडमिशन करा. आज अशी वेळ आहे, आज अशी वेळ आहे. शंभर वर्षापूर्वी काय अवस्था असेल, एक मुंबईतल्या डबक चाळीत दहा बाय दहाच्या खोलीत राहणारा एक पोरगा वयाच्या फक्त बावीसाव्या वर्षी कोलंबिया विद्यापीठात जातो. आज सुद्धा इथल्या पोरांना अमेरिकेतल्या दहा विद्यापीठाची नावं सांग म्हणली तर सांगता येणार नाही. विचार करा ना फक्त, कसं कळलं असेल जेव्हा इंटरनेट नाही, मोबाईल नाही, तेव्हा त्या भिवाला की अमेरिकेमध्ये कोलंबिया नावाचं जगातलं सर्वोत्तम विद्यापीठ आहे, मला त्या विद्यापीठामध्ये जायचंय आणि तिथं मला ऍडमिशन घ्यायचंय. ते कसं घ्यायचं तर या ठिकाणी महाराजा सयाजीराव गायकवाडांकडे शिष्यवृत्तीचा अर्ज करायचा, ती शिष्यवृत्ती मिळवायची, ती गुणवत्तेवरती शिष्यवृत्ती मिळवायची आणि त्यांना लिहून द्यायचं की मी अमेरिकेहून माघारी आल्यानंतर तुमच्याकडे नोकरीला राहीन. विचार करा, हे साधी गोष्ट नाहीये. हे बाबासाहेब आमच्या पिढीला आता कळले पाहिजेत. काय बुद्धिमत्ता आहे किंवा काय कॉन्फिडन्स आहे त्यांच्याकडं. माझं ध्येय काय आहे, मला अमेरिकेला जायचंय शिकायला. जेव्हा या देशातल्या भल्या भल्यांना अमेरिका दिसत पण नव्हती, माहीत पण नव्हती, आमचा बाप तेव्हा अमेरिकेचं स्वप्न पाहतो आणि कोलंबियाला जातो. हे आम्हाला आता जगाला सांगावं लागेल की ज्या काळात तुम्हाला समुद्र मंथन करायला ही भीती वाटत होती, तुमची पावलं समुद्रात पडत नव्हती, बाबासाहेब अमेरिकेमध्ये पाऊल ठेवतात. बाबासाहेब ही प्रेरणा आहे, ही एका जातीची धर्माची प्रेरणा नाहीये, हे एका समाजाची प्रेरणा नाही. आज शिकणाऱ्या या देशातल्या प्रत्येक मुलाला, या जगातल्या प्रत्येक मुलासाठी हे किती प्रेरणादायी. आज काय परिस्थिती आहे, आज शिकायला आम्हाला सगळी दारं या बापाने खुली करून दिली. अमेरिका काय, तुम्ही लंडन, अमेरिका, फ्रान्स, जपान कुठेही जावा, सगळे स्कॉलरशिप मिळते स-, समाज कल्याण विभागाची, पण शिकतंय कोण हा मोठा प्रश्न. आणि जय जयकार कराय मात्र सगळे. या पिढीची वीस बावीस वर्षाची पोरं आहेत, ह्यांना शिकायला काय काय प्रॉब्लेम आहे नेमका हा प्रश्न आहे. अहो, आणि वर्गणी गोळा करायला सगळ्यात आधी ती आहे, आणि शिका संघटित हवामानातला काहीच नाही. आणि जय जयकार बाबासाहेबाचा. वरनं ही पोरं वर्गणी मागे आल्यावरती जी चांगलं शिकून सवरून जी लोक चांगल्या स्थितीत गेलेत त्यांच्याबद्दल मागं काय म्हणतात, त्याला काय कमी आहे, कमवतंय बाबासाहेबाच्या नावाने, नोकरी आहे चांगली, त्याला काय कमी आहे वर्गणी द्यायला? अरे टोनग्या, तुला आणखीन शिकायचं का कळलं नाही? तू कमव ना. बाबासाहेबांनी सगळ्यांना शिकायला समान संधी दिली आहे, सगळ्यांना समान संधी दिली आहे. त्या संधीत तू मात्र माती केली आहे. जेव्हा शाळेत जायचं तेव्हा बोंबलत फिरला, जेव्हा कॉलेजला जायचं तेव्हा स्टँडवर मुलींना छेडत बसला, जेव्हा कॉलेजला जायचं तेव्हा हे नको ते उद्योग केले, जेव्हा कमवायला पाहिजे तेव्हा व्यसन करत फिरला, आणि जेव्हा समाजात प्रबोधन करायला पाहिजे तेव्हा मिरवणुका काढत राहिला. आणि तू सांगतो की ह्यांनी कमवलं बाबासाहेबांच्या नावाने, त्यांनी कमवलं बाबासाहेबांच्या नावाने. अरे बाबासाहेबांनी सगळ्याला समान संधी दिलेली आहे. या समान संधीतून या इथल्या S C S T O B C इथल्या महिला या सगळ्यांना समान संधी आहे. या सगळ्यांना कळलं पाहिजे की बाबासाहेबांनी काय फक्त एका जातीला संधी दिली असं नाहीये. इथल्या एस सीतल्या एकोणसाठ जातींना समान संधी आहे, एस टीतल्या सगळ्या जातींना समान संधी आहे, इथल्या सगळ्या महिलांना समान संधी आहे. आणि त्यातलीच काही अवलादी म्हणतात नाही ना त्यांना आहे संधी. अरे टोनग्या, तू शिक. हे वर्गण्याच्या पावत्या फाडणारे पोरं दहावी नापास, आठवीतनं शाळा सोडली. अरे तू आज वीस वर्षाचा आहे, तुला आणखीन हे शिकायला संधी आहे. मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन करून तू कलेक्टर होऊ शकतो, पण ते तुला नाही करायचं. मग तुम्हाला काय बाबासाहेब कळले? तुला काय बाप कळला की जो बाप बावीसाव्या वर्षी कोलंबिया विद्यापीठात जातो. आज आम्ही इथून जर पुण्याला शिकायला गेलो तर पुण्याला शिकायला गेल्यानंतर पुणे विद्यापीठातून पुणे विद्यापीठातून मुंबई विद्यापीठात कसं जायचं हे आम्हाला कळत नाही. पण आमचा बाप शंभर वर्षापूर्वी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शिकून त्या ठिकाणाहून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला ऍडमिशन मिळवतात आणि लंडनला जातात. अरे एका गावातून दुसऱ्या गावात जावं इतक्या सहजतेने प्रवास बाबासाहेब करतात हे आम्हाला कळलं नाही. ते बाबासाहेब आम्हाला कळले पाहिजेत. आणि ते बाबासाहेब जेव्हा त्या कोलंबियामध्ये जातात तेव्हा ते कसा अभ्यास करतात ते आम्हाला कळलं पाहिजे.